आधी मरमुंडा रे मरमुंडा हा मग तुंबर मधुरा, आधी मरमुंडा रे मरमुंडा हा मग तुंबर मधुरा.
आधी बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा, आधी बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा,
आधी आधी मरमुंडा रे मरमुंडा
आधी बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा, आधी बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा,
अरे मग
अरे मग तुम्ही बरमुंडा,
अरे
अरे मग तुम्ही बरमुंडा,
आधी मरमुंडा भाऊ.
अरे बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा, आधी बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा, अरे बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा, आधी बरमुंडा रे बरमुंडा मग तुम्ही बरमुंडा.
महाराज,
हो
सुयज्ञ आणला तुम्ही, सुयज्ञ आणला तुम्ही.
हरी हरी.
ऐका सुयज्ञाची कान्ही चित हो देऊनी, चित देऊन घ्या बर काय कुणी.
हो हो. हरी हरी.
कैसा आणला सुयज्ञ राजा लक्ष्मणानी.
हो हो.
सुयज्ञाच्या मालामध्ये गेल्यावर, सुयज्ञाच्या मालामध्ये गेल्यावर घ्या ना हो आता ऐकून.
शाबास,
नमस्कार करतो उभा राहूनी, नमस्कार करतो उभा राहूनी.
हाय शाबास.
एवढ्या वळकीले सुयज्ञाने म्हणाला कशा करता आला माझ्याकडे चालूनी, हात जोडून राहिला राहिला.
हाते जोडून राहिला राहिला.
ए, हात जोडून उभा राहिला राहिला.
हात जोडून राहिला राहिला.
सरपंच पुढे जड जाईन आता, जड जाईन आता. उभा राहिला, उभा राहिला, उभा राहिला,
उभा राहिला, उभा राहिला, उभा राहिला.
उभा राहिला, उभा राहिला, उभा राहिला.
उभा राहिला, उभा राहिला, उभा राहिला.
हात जोडून उभा राहिला सुयज्ञा समोरी. लक्ष्मण पातात सुयज्ञाने घेतले आपले डोळे लावून, न काही बोलता लक्ष्मणाशी घ्याना हो ऐकोनी.
शाबास.
महाराज नाविलाज झाला लक्ष्मणाचा, आलो चालून सुयज्ञाच्या मालाशी, मला पाथात डोळे घेतले लावून, काय बोलावा सुयज्ञाशी.
हो हो. शाबास.
महाराज बोलू लागला तरी लक्ष्मण सुयज्ञाला, सुयज्ञ बोलतो तुम्हासी, निरूप द्याला रामाना रामाना.
हाय हाय. ऐ रूप रामाना रामाना.
निरूप द्याला रामाना रामाना.
ऐ रूप रामाना रामाना.
राम चालले वनवासी वनवासी, राम चालले वनवासी वनवासी.
राम वनवासी वनवासी. राम वनवासी वनवासी.
तुम्हाला
तुम्ही सांगा.
महाराज राम वनवासी चालला वनवासी, मला बोलिवला भेटी भेटी.
तुला पाठवलं भेटीची बा भेटीची, तुला पाठवलं भेटीची बा भेटीची, मला पाठवलं भेटीची बा भेटीची.
राम चालले वनवासी, राम चालले वनवासी, तुम्हा बरिले भेटीसी.
शाबास.
हेरगावचे काका असेच आहे का भावार्थ? तुम्ही देवा हो सांगू ना मासी.
हरी हरी.
भाऊ अर्थाची ऐका ना हो गाणी. भाऊ
भाऊ अर्धाची ऐका राजा कनी, भाऊ अर्धाची ऐका हो गाणी,
भाऊ अर्थाची
भाऊ अर्धाची ऐका राजा कनी, भाऊ अर्धाची ऐका हो गाणी.
महाराज सुयज्ञ एवढं ऐकून सुयज्ञाने एवढे बर का ऐकून निघला श्रीरामाच्या भेटीसाठी.
हरी हरी.
निघला श्रीरामाच्या भेटीसाठी. अयोध्यामध्ये आला पहा सुयज्ञ चालून श्रीरामाच्या भेटीसाठी. त्याच्यात वहीची भेट ना झाली.
त्याच्या द्वारीची भेटना झाली, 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 त्याच्या द्वारीची भेटना झाली.
महाराज त्याची भेट झाल्यावर काय केलंय श्रीरामानी?
हरी हरी.
भेट झाली द्वैती. पाहता श्रीरामानी काय केले पाहता घ्या हो ऐकून. महाराज दोन्ही जोडून बरका करे, दोन्ही जोडून करे खाली लोटांगण पहा सुयज्ञाच्या पायावरी.
हो हो. हरी हरी.
सुयज्ञाच्या पायावर लोटांगण घाली, लोटांगण घालिता घालिता काय बोलले श्रीराम.
ए काय बोलले श्रीराम श्रीराम, काय बोलले श्री राम श्री राम.
बोलू लागले श्रीरामाय, मी हाच धाडीला लक्ष्मण, मी हाच धाडीला लक्ष्मण, मला आहे जाण वनवासा कारण. महाराज त्याच्यामुळेच मी हा धाडीला लक्ष्मण बल माझ्या बेटी कारण. विचार केला ना सुयज्ञान,
विचार केला ना तू यज्ञाना, अरे विचार केला रे तू यज्ञाना, विचार केला ना तू यज्ञाना, विचार केला ना तू यज्ञाना.
विचार केला सुयज्ञाने बोले श्रीरामाशी, श्रीरामाय तू जातो वनवासी, काय गुतले माझ्या विषयी, कशा करताना बोलिले मला, अरे कशा करताना.
कशा करताना बोलिल्या मला, कशा करताना बोलिल्या मला, कशा करताना बोलिल्या मला, कशा करताना बोलिल्या मला.
श्रीराम बोले सुयज्ञाशी, मला जाय मला जाणे आहे बरका वनवासी, पूजा करायाची तुमची, पूजा करायाची बरका तुमची, म्हणूनच मी हा बोलिले लक्ष्मणापाशी निरूप देऊन तुम्हाशी. महाराज आला सुयज्ञ घ्या ऐकूनी, काय केले राजा लक्ष्मी हो म्हणा, काय केले राजा श्री हो रामानी, दान धर्म आहे कोणी, दान धर्म घ्याना आहे कोणी, आहे कोणी.
धर्म घ्यावाय कोणी आय कोणी, धर्म घ्यावाय कोणी आय कोणी.
दान धर्म सुयज्ञाशी देऊन वस्त्र अलंकार टाकिले हो देऊन, कानी कुंडल असता दिले पाहता सुयज्ञाशी.
हो हो हरी हरी हो हो
महाराज अंगठ्या बोटी असताना दिले त्याशी काढून दान ऐसे केले राजा रामानी.
काय कर कंगण दिले प्रभू रामचंद्र भगवंतानी, शेंडुळे दिले घेवा होय कुणी, कानामध्ये कुंडला कसे दिसते सोबुनी, मोत्याची माळा देतो त्याच्या गळ्यामध्ये, ऐसे प्रभू रामचंद्र भगवंतानी दान केले हो हरी.
अरे डोंगरे बांधा घर ग मैना, डोंगरे बांधा घर. डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर, डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर. डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर, डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर. डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर. डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर. डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर, डोंगर बांधा घर मैना, डोंगर बांधा घर.
आयसीच्या सुयज्ञाची बोळण करून
हो हो
मग कोण राहिले बोलणे केले हो श्रीरामान.
शाबास.
सीता माईला बोलणे करू लागला श्रीरामाय.
हो हो
सीता आता घी बर का ऐकून सुयज्ञाला आधी सर्व अर्पण करून वस्त्र अलंकार काय असते ते तुझ्या पद्धतीने खबर का अर्पण.
हरी हरी. शाबास. हो हो
महाराज सीताची पूजा चाली झाली.
अरे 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 अरे
वस्त्रालंकार सर्वच दान टाकिले सुयज्ञाशी देऊनी.
ऐका मंडळी.
महाराज पुढे चालता चालता सुयज्ञाच्या सुयज्ञाच्या सुयज्ञाच्या
हो हो मग ऐसे चालता.
सुयज्ञाच्या सुयज्ञ चालता चालता
हो हो हरी हरी.
त्याच्या जेवढ्या स्त्री होत्या तिथं घ्याना ऐकोनी त्याला वस्त्र अलंकार देऊन केले सुखी सीता मातानी.
हो हो
शाबास.
अर्थाला
महाराज.
केला ना.
त्या श्रीरामाला त्या श्रीरामाला रथ द्याला होता त्याच्या हो मामाने, रथ द्याला होता त्याच्या मामानी.
हो हो.
त्या रथ वार हत्ती द्याला श्रीरामाच्या मामानी.
हाती द्याला त्याच्या मामा. हो हो
त्या हत्तीवर सुयज्ञाला बसून काढे मिळून का श्रीराम घ्या बर का हो आता ऐकोनी.
हो हो
महाराज महाराज थेरगावचे काका ऐका तुम्ही.
हो हो.
रथ द्यालता श्रीरामाच्या हो मामानी, हत्ती द्यालता श्रीरामाच्या मामानी.
हरी हरी. हो.
त्याच हत्तीवर बरका बसून त्याच हत्तीवर बसून त्याची मिरवणूक काढली.
हरी हरी.
पण महाराज थेरगावचे काका मामाचे नाव सांगा तुम्ही, श्रीरामाच्या मामाचे नाव सांगा तुम्ही.
नाथा भाऊ
कोण्या तिथीला दिलता हत्ती सांगा श्रीरामाच्या मामानी.
आणि रामाचे आडनाव सांगा.
भाऊ अर्थाला अर्थाला पूर भाऊ अर्थाला
असं रामन आलं पाहिजे बा पट्ट्याला. आता आलंय जर.